वगैरे बसा. हा, आम्ही देतो सगळ्यांना. आपल्या सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करत आहे आणि इथून पुढील माहिती आमचे शहराध्यक्ष कमी प्रदेश करता आम्ही सर्व कॉलेजमध्ये जाण्यासाठी वगैरे कमिटी निर्माण केली होती. त्या कमिटीमध्ये नुरुद्दीन मुल्ला, नंतर निशांत सावे, युवती अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण आणि आमचे अनेक पदाधिकारी होते दिनेश शिंदे आणि पांगळे सर, या 5 लोकांची कमिटी केली होती आणि यांनी हे सगळं आराखडा तयार करून ही माहिती गोळा केलेली आहे. आम्ही निबंध स्पर्धाचे आयोजन केलेलं आहे. त्याची पुढील माहिती अध्यक्ष देतील.
येत्या 24 ऑगस्टला आम्ही आंतर महाविद्यालयीन वयोगट 18 ते 25 असा वयोगट ठेवून निबंध स्पर्धा घेतलेली आहे आणि येत्या 31 ऑगस्टला आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे, वयोगट सेम 18 ते 25. खरं तर आमचा ही स्पर्धा घेण्याचा उद्देश हा होता की यंग जनरेशनला पुढे येऊन आता सध्या आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन्स असतील आणि त्या इलेक्शनच्या अनुषंगाने आम्ही भावी महापौर कसा असावा आणि यंग जनरेशनच्या कल्पनेतून महापौर कसा असला पाहिजे, सोलापूरचा महापौर आणि नगरसेवक कसा असले पाहिजे, या अनुषंगाने आम्ही हा विषय घेतला आहे आणि त्याच ह्याच्यात आम्ही निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. 24 ऑगस्टची जी स्पर्धा आहे निबंध स्पर्धा, ती 11 ते 1च्या दरम्यान मंगळवेढेकर इन्स्टिट्यूटमध्ये होणार आहे. 31 ऑगस्टला वक्तृत्व स्पर्धा होणार आहे, ते हिराचंद यांच्या ॲम्प्लिफायरमध्ये होणार आहे, ॲम्प्लिथिएटरमध्ये. हां, आणि या दोन्ही स्पर्धेसाठी आम्ही एक आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस हे 11,000चं आहे, दुसरं बक्षीस जे आहे ते 7,000चं आहे आणि तिसरं बक्षीस जे आहे ते 5,000चं आहे. असे दोन्ही स्पर्धेला वेगवेगळे बक्षिसं ठेवलेली आहेत. तर माझी ही विनंती आहे सोलापुरातल्या सर्व तरुणांना की मोठ्या संख्येने तुम्ही या स्पर्धेसाठी उपस्थित राहा. तुमच्या कल्पनेतून जे काही भावी महापौर असेल किंवा राजकारणी कसा असावा ते आमच्यापर्यंत पोहोचू देत आणि आम्ही त्याच्यावर नक्की प्रयत्न करू.
शरदचंद्र पवार पार्टीकडून आम्ही सोलापूरच्या वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि यामध्ये आमच्या पक्षामध्ये जे हिरिरीने काम करतात आणि ज्यांना त्यातलं ज्ञान आहे किंवा त्यांनी त्यातला तो माहीर आहे अशा माणसांचा आम्ही निवड केली. त्यामध्ये डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण आहेत, पानगळे सर आता आले नाही, येतील थोडं, पानगळे सर आहेत, निशांत सावळे आहेत आमच्याकडे, त्यानंतर नुरुद्दीन मुल्लाजी आहेत. ह्या लोकांची निवड केल्यानंतर त्या लोकांनी बरेच दिवस मेहनत, एक महिनाभर त्या आता ते वरती मेहनत केली आहे आणि पुढं स्पर्धा कशा घ्यायच्या, काय घ्यायचं, ते नियोजन काय आहे ते तुम्हाला हे आता समजावून सांगतील.
नाही नाही, त्यांच्या समाजामध्ये तुम्हाला पण आले आता तारुण्य.
हे केलं पाहिजे. मला असं वाटतं बघा, आता गरीब माझा कार्यकर्ता नगरसेवक व्हावा अशी माझी इच्छा आहे. गरीब कार्यकर्ता, काय पैसेवाल्यांना आपण तिकीट द्यायला, हे कोण सांगितलं तुम्हाला पैसेवाल्याला तिकीट द्यायला? तुम्ही पैसेवाला आहे त्याला तिकीट द्या. अरे नाही, त्या गल्लीत जा, त्याचा किती विचार करा. 300 तर तो का झटका मागवतो. त्या गल्लीत जा, त्याच्याकडं बाई आमची जा त्या गल्लीमध्ये, त्यांना 200 असं बोललं तर 200 मध्ये मिळतात. हे कधी पुढे येणार, यांना कधी पुढे आणणार? आमचा नुरुद्दीन मुल्ला,
नाही, संधी संधी खूप भारी आहे आणि खूप चांगली आहे आता येणारी, आणि त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे तुम्हाला.
हा मी हे त्यांना सांगायला लागलो. आमचा नुरुद्दीन मुल्ला 1000 मतांना मागं केला.
बरं, मला एक प्रश्न विचारायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, बॅलेट पेपरवर असावं का EVM?
Ballot paper असा हरकत नाही. आम्हाला जे संमत आहे, आमची महाविकास आघाडी पहिल्यापासून सांगतोय, महाविकास आघाडी पहिल्यापासून सांगतोय की बॅलेट पेपरवर घ्यायला हरकत नाही.
हरकत नाही.
हो, येस येस, काही हरकत नाही.
Okay sir.
Thank you very much sir. आभारी आहे तुमचा. चार लोकांचे आभार आहे. सांगितलं, आता अलीकडच्या काळात 3.5 वर्षापासून आपल्याकडे प्रशासन काम करत आहे महापालिकेमध्ये. प्रॉब्लेम असा आहे की नगरसेवक सध्या थंड आहेत आपल्या आपल्या घरी आणि कोणी बाहेर येऊन काम करत नाही आहे. बाहेर कोणी काम करायला तयार नाही. काम केल्यानंतर त्याला काहीतरी त्रास, म्हणजे आर्थिक मदत हे ते करावं लागते म्हणून ते घाबरतात. मात्र नगरसेवक जेवढे ॲक्टिव्ह आहेत ते काम करत आहेत. आमचा अनुभव असा आहे की माझं असं म्हणणं आहे आता की डिजिटल इंडिया आल्यापासून थोडंसं आपल्या डोक्यामध्ये की आता आमच्या नगरसेवकाचं शिक्षण फार कमी होतं त्यावेळेला. आता शिक्षण शिकलेली मुलं आहेत. ह्या निबंध स्पर्धेचा आमचा उद्देशच असा आहे की यंग पोरांनी पुढे यायचं. ह्यातला काही जर म्हणाले की आम्हाला इलेक्शनला उभं राहायचं आहे तर मी त्यांचं स्वागत करेन. जर ते उभं असतील आमच्याकडून आणि त्यांना जर उभं राहायचं असेल इलेक्शनला तर आम्ही डेफिनेटली त्यांना मदत करणार आहोत. म्हणजे त्यांना असं कळलं पाहिजे की ही महापालिका आपली आहे, आपल्या मालकीची आहे आणि आपण ह्याला मदत केली पाहिजे किंवा समाजाचं काम करत असताना आपण योग्य ते धोरणं बाळगली पाहिजेत. समाजामध्ये एक आहे की आता आपल्याकडे सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीचं जे गोंधळ झाला आहे, 860 करोड रुपये टोटल तुमचे, मला कळत नाही की एकट्या त्या रंगभवनवर दाखवत आहे, काही दाखवत नाही, फक्त एक रंगभवन आता वर लिहिलं पाहिजे 860 कोटी रुपये म्हणून, काय तो रस्ता बस तेवढंच आहे. मग स्मार्ट सिटीचा अर्थ तुम्ही जे दाखवलं आहे डिजिटलमध्ये किंवा त्या आम्हाला जेव्हा आम्ही स्वतः बघत होतो त्यावेळेला सिटी अशी वाईट आहे. आणि मागचं मला काय आता बोलायचं नाही आहे, मला नव्याने काम करायची इच्छा आहे. मी नवीन पक्षात आहे, जुना पक्ष माझा काँग्रेस होता, मी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीमध्ये काम करतो. माझ्याकडे सगळे यंग पोर आहेत सध्या तरी. आणि जुने आता माझ तुम्ही बघितलं असाल, माझ्या ह्या पार्टीमध्ये जवळपास 50च्या आतमध्ये सगळी मुलं आहेत, सगळे ते काम करतात. आणि त्यांना मला म्हणजे यंग मुलं आहेत सगळे, यंग आहे, यंग लेडीज आहेत. 35 लेडीज आज माझ्याकडे अशा काम करतात की त्यांना म्हणजे मला नाईलाजाने त्यांना फॉर्म द्यावा लागेल, नाईलाजाने त्यांचा फॉर्म भरावा लागेल असं मला वाटायला लागलं. जे आता 35 लेडीज आम्ही काढून ठेवल्या आहेत त्यांच्याकडे, की त्यांचा फॉर्म देखील आता भरायची माझी पाळी अशी आलेली आहे. म्हणजे मी कधी कधी बोलापर्यंत काही सांगता येत नाही. मात्र प्रयत्न हा माझा निश्चित आहे की आजच्या यंग पिढीला हे केलं पाहिजे, त्यांनी पुढं आलं पाहिजे. सोलापूरचा महापौर आत्तापर्यंत झालेला आहे तो गोंधळ तो बरोबर नव्हता असं मला वाटतंय. महापालिका ही चालली पाहिजे, तिचं अस्तित्व जपलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे. मी आज डोळ्याने बघतो, एखादा विद्यार्थी शाळेत चालला तर त्याला ॲटलिस्ट डफरीन चौकातून समजा जर त्याला समेश्वरला जायचं असेल तर 7 वाजता उतरू शकला असता. आज त्याला बसने जावं लागतं, त्या रिक्षाने जावं लागतं, त्या काय टमटमने जावं लागतं आणि त्या बिचाऱ्याचा पैसे कुठून आणणार तो गरीब माणूस? पैसे त्यांच्याकडे गाड्या तर जातील. आता हे स्थिती पाहिल्यानंतर वाईट वाटतं की आपल्या शहराची स्थिती का झाली, त्याचं काय कारण आहे हे सगळं आपल्याला माहिती आहे, मला स्वतःलाच ज्ञान आहे. मात्र आता त्या गोष्टी मला जास्त कोणाचं मला यात हे करायचं नाही. झालेले महापौर, मागची स्टँडिंग कमिटी चेअरमन, त्याला सगळं म्हणजे हे आपण बांधणी केली होती, मात्र त्यात कुठेतरी नुकसान झालेलं आहे. आता ते भरून काढण्यासाठी मी नव्याने प्रयत्न करतोय. यामध्ये मला तुमच्या सहकार्याचं सहकार्य पाहिजे.
नक्की नक्की. पण एक म्हणजे विनंती तुम्हाला, आता महापालिका आहे जवळ आणि त्या अनुषंगाने एक कार्यकर्त्यामध्ये एक तेज निर्माण झालं पाहिजे. कार्यकर्ता हा रस्त्यावर आंदोलनामध्ये दिसला पाहिजे. त्यासाठी एक इव्हेंट आहे. इव्हेंट म्हणण्यापेक्षा शहराच्या हितासाठीच स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हजारो किलोमीटरच्या रस्त्याचे तयार केले गेले. अनेक ठिकाणी रस्ते झाले. रस्ते तयार झाल्यानंतर त्या मक्तेदाराला 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष अशी त्याची जबाबदारी देण्यात आली की बाबा हे मेंटेनन्स करायचं तुमचं काम आहे.
मेंटेनन्स केलं पाहिजे. बरोबर,
पण आज परिस्थिती अशी आहे की महानगरपालिका परस्पर त्याच रस्त्यावर रस्ता तयार करायचं घाट घालतीये. हे योग्य नाही आहे. जर का स्मार्ट सिटीमधून हे काम झालेलं असेल तर त्याला त्या मक्तेदाराची ती जबाबदारी आहे की त्याला मेंटेनन्स करणं.
Good, very good.
या अशा विषयावर तुम्ही निवेदन वगैरे देऊन जरा कार्यकर्त्यांमध्ये
आम्ही आता रिसेंटली महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, मोठं काम आम्ही दिलं आहे. आम्ही पाण्याचं पण दिलं होतं. हां, आणि आता तुमचा हा जो विषय आहे आम्ही व्हेरी सिरियसली घेतो. आम्ही आता 2 दिवसामध्ये आमचे हे कार्यक्रम संपल्यानंतर इमिडिएटली आम्ही यांना भेटतो, आयुक्तांना भेटतो, नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्ही घोषणा बसू.
बरोबर.
तर हे काम आमचं झालं नाही तर आम्ही आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू. ॲटलिस्ट एक दिवस उपोषण आम्ही निश्चित करू महापालिकेसमोर.
त्यांच्याकडून जरा पर्सनल माहिती.
नक्कीच.
माझ्या सगळ्यांना विनंती आहे. ठीक आहे, बोला आता तुम्हाला काय बोलायचं
हां, 30-35 नाही, तुम्हालाच आहे. आता सगळेजण बोलून झालेत, आता तुम्हीच द्या आम्हाला प्रश्नाचे उत्तर.
माझ्या कार्यकर्ते हे सगळे हे सगळं
आणि त्या ताईला पण कळलं पाहिजे, ती तिची जी मानसिकता आहे ना, आदर्शवत नगरसेवक महापौर, ह्या तिच्या मानसिकतेचं पण कौतुक झालं पाहिजे. आता तुम्ही
तुम्ही आजच्या उद्या घ्या पत्रकार परिषद, मी उद्या घेतली असती. आम्ही दोन पत्रकारासाठी कसे इथे येणार? मला ना खतराच आणि माझी एवढी बांधिलकी पत्रकार बांधवांवर असताना देखील जर पत्रकार हजर नसतील तर हे तुमच्या अध्यक्षांना आमची भावना कळवा, हे बरोबर नाही.
नक्कीच या भावना तर आम्ही कळवू, पण आमच्या भावना सांगा ना.
म्हणजे असं आमची भावना आम्ही सांगतो तुम्हाला, पुढे जाऊन सांगतो. मला आज काय काय पहिल्यांदा असं वाटलं की मी हे हॉल नेहमी भरायचा आणि गोंधळ व्हायचा, मजा यायची त्यावेळेला. आज असं वाटतं की काहीतरी चुकीच्या ठिकाणी मी आलो असं वाटायला लागलं मला. म्हणजे तुम्ही लोक मला जर सांगितलं असतं की आज आमची इथं पत्रकार परिषद आहे तर तुम्ही दुपारून घ्या किंवा आदल्या दिवशी घेतला तर आम्ही दुसरीकडे कुठं व्यवस्था केली असती, तुमची दुपारून वगैरे व्यवस्था केली असती. असं नाही चालणार की तुम्ही लोक आमचे चौथा स्तंभ आहे, पाचवा स्तंभ आहे, मग स्तंभ कुठे गेले काय कळत नाही मला. आज माझी सगळ्यांना विनंती आहे की असं होता कामा यापुढे जरी असं होत असं आम्हाला अगोदर कळवा तुम्ही, किंवा तुम्ही असं करा आज आम्ही इथं नाही आहे तिथं असणार आहोत म्हटलं तर आम्ही
फायदा होईल.
असं आहे, आगामी आमचा विषय तसा आहे, आगामी महापौर व नगरसेवक कसा असावा आणि कसा नसावा. मी सगळं
आता या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा यांचं बक्षीस तर मॅडमनी 11,000 आणि 7,000 रीतसर आणि 5,000 असे तिन्ही बक्षीस सांगितलेलेच आहेत. मात्र जे काही विद्यार्थी याच्यामध्ये प्रवेश घेतील निबंध स्पर्धेमध्ये आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये, त्या सर्वच लोकांना, त्या सर्वच विद्यार्थ्यांना आपण एक प्रमाणपत्र पार्टीच्या वतीनं देणार आहोत. आणि याचं जे बक्षीस समारंभ आहे ते एक आठवड्यानंतर प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे शशिकांत शिंदे साहेब यांची तारीख घेऊन त्यांच्या हस्ते आपण तो बक्षीस समारंभ करणार आहोत.
तुमचा मानस आहे, तुमचा मानस
आमचा मानस आहे त्यांची तारीख अवेलेबल झाली तर एक आठवड्यानंतर जवळच्याच तारखेनंतर आपण ते घेऊ. काळामध्ये असल्या कारणानं सोलापूरच्या 90 वार्डामध्ये 26 प्रभाग आता आहेत, 102 ते 103 नगरसेवक असतील तर मेजॉरिटी सोलापूर शहराच्या 90 वार्डामध्ये किंवा 26 प्रभागामध्ये वार्डाचा आराखडा कसा असावा, तिथली समस्या काय आहेत, पाण्याच्या समस्या काय आहेत, रस्त्याच्या समस्या काय आहेत, ड्रेनेजच्या समस्या काय आहेत, नगरसेवक आणि जनता याच्यातले दुरावा म्हणजे त्याच्यातले संबंध कसले असले पाहिजेत, नगरसेवक कुठल्या क्वालिटीचा असला पाहिजे, महापौराची काम करण्याची पद्धत कशी असली पाहिजे, सभागृहामध्ये जे जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्यासाठी तो किती ॲग्रेसिव्ह आहे, या सर्वच विषयाचा उहापोह त्या निबंध स्पर्धेमध्ये आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये झाला पाहिजे, जेणेकरून स्मार्ट सिटी सोलापुराची जी संकल्पना आहे, शहरातील पाण्याचं नियोजन आहे किंवा शहरातील परिवहन खात्याचं नियोजन आहे, असे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये समाविष्ट होऊन त्याच्यावर आपण उहापोह झाला पाहिजे आणि जेणेकरून प्रश्नाची बांधिलकी नगरसेवकांना असली पाहिजे किंवा समाजातील महापौराला असली पाहिजे. ही संकल्पना शरदचंद्रजी पवार गटाचे आमच्या शहराचे अध्यक्ष सुधीरजी खरटमल यांची संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण ठेवतोय की जे
सांगितलं आता अलीकडच्या काळात 3.5 वर्षापासून आपल्याकडे प्रशासन काम करत आहे महापालिकेमध्ये. प्रॉब्लेम असा आहे की नगरसेवक सध्या थंड आहेत आपल्या आपल्या घरी आणि कोणी बाहेर येऊन काम करत नाही आहे. बाहेर कोणी काम करायला तयार नाही. काम केलं तर त्याला काहीतरी त्रास, म्हणजे आर्थिक मदत हे ते करावं लागते म्हणून काही घाबरतात. मात्र नगरसेवक जेवढे ॲक्टिव्ह आहेत ते काम करत आहेत. आमचा अनुभव असा आहे की माझं असं म्हणणं आहे आता की डिजिटल इंडिया आल्यापासून थोडंसं आपल्या डोक्यामध्ये की आता आमच्या नगरसेवकाचं शिक्षण फार कमी होतं त्यावेळेला. आता शिक्षण शिकलेली मुलं आहेत. ह्या निबंध स्पर्धेचा आमचा उद्देशच असा आहे की यंग पोरांनी पुढे यायचं. ह्यातला काही जर म्हणाले की आम्हाला इलेक्शनला उभं राहायचं आहे तर मी त्यांचं स्वागत करेन. जर ते उभं असतील आमच्याकडून आणि त्यांना जर उभं राहायचं असेल इलेक्शनला तर आम्ही डेफिनेटली त्यांना मदत करणार आहोत. म्हणजे त्यांना असं कळलं पाहिजे की ही महापालिका आपली आहे, आपल्या मालकीची आहे आणि आपण ह्याला मदत केली पाहिजे किंवा समाजाचं काम करत असताना आपण योग्य ते धोरणं बाळगली पाहिजेत. समाजामध्ये एक आहे की आता आपल्याकडे सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीचं जे गोंधळ झाला आहे, 860 करोड रुपये टोटल तुमचे, मला कळत नाही की एकट्या त्या रंगभवनवर दाखवत आहे, काही दाखवत नाही, फक्त एक रंगभवन आता वर लिहिलं पाहिजे 860 कोटी रुपये म्हणून, काय तो रस्ता, बस तेवढंच आहे. मग स्मार्ट सिटीचा अर्थ तुम्ही जे दाखवलं आहे डिजिटलमध्ये किंवा त्या आम्हाला जेव्हा आम्ही स्वतः बघत होतो त्यावेळेला स्थिती अशी वाईट आहे. आणि मागचं मला काय आता बोलायचं नाही आहे, मला नव्याने काम करायची इच्छा आहे. मी नवीन पक्षात आहे, जुना पक्ष माझा काँग्रेस होता, मी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीमध्ये काम करतो. माझ्याकडे सगळे यंग पोर आहेत सध्या तरी. आणि जुने आता माझ्या तुम्ही बघितलं असाल, माझ्या ह्या पार्टीमध्ये जवळपास 50च्या आतमध्ये सगळी मुलं आहेत, सगळे ते काम करतात. आणि त्यांना मला म्हणजे यंग मुलं आहेत सगळे, यंग आहे, यंग लेडीज आहेत. 35 लेडीज आज माझ्याकडे अशा काम करतात की त्यांना म्हणजे मला नाईलाजाने त्यांना फॉर्म द्यावा लागेल, नाईलाजाने त्यांचा फॉर्म भरावा लागेल असं मला वाटायला लागलं. जे आता 35 लेडीज आम्ही काढून ठेवल्या आहेत त्यांच्याकडे की त्यांचा फॉर्म देखील आता भरायची माझी पाळी अशी आलेली आहे. म्हणजे मी कधी कधी बोलापर्यंत काही सांगता येत नाही. मात्र प्रयत्न हा माझा निश्चित आहे की आजच्या यंग पिढीला हे केलं पाहिजे, त्यांनी पुढं आलं पाहिजे. सोलापूरचा महापौर आत्तापर्यंत झालेला आहे तो गोंधळ तो बरोबर नव्हता असं मला वाटतंय. महापालिका ही चालली पाहिजे, तिचं अस्तित्व जपलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे. मी आज डोळ्याने बघतो, एखादा विद्यार्थी शाळेत चालला तर त्याला ॲटलिस्ट डफरीन चौकातून समजा जर त्याला समेश्वर जायचं असेल तर 7 वाजता उतरू शकला असता. आज त्याला बसने जावं लागतं, त्या रिक्षाने जावं लागतं, त्या काय टमटमने जावं लागतं आणि त्या बिचाऱ्याचा पैसे कुठून आणणार तो गरीब माणूस? पैसे त्यांच्याकडे गाड्या तर जातील. आता हे स्थिती पाहिल्यानंतर वाईट वाटतं की आपल्या शहराची स्थिती का झाली, त्याचं काय कारण आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे, मला स्वतःलाच ज्ञान आहे. मात्र आता त्या गोष्टी मला जास्त कोणाचं मला यात हे करायचं नाही. झालेले महापौर, मागचे स्टँडिंग कमिटी चेअरमन, त्याला सगळं म्हणजे हे आपण बांधणी केली होती, मात्र त्यात कुठेतरी नुकसान झालेलं आहे. आता ते भरून काढण्यासाठी मी नव्याने प्रयत्न करतोय, त्यामध्ये मला तुमच्या सहकार्याचं सहकार्य पाहिजे.
नक्की नक्की. पण एक म्हणजे विनंती तुम्हाला, आता महापालिका आहे जवळ आणि त्या अनुषंगाने एक कार्यकर्त्यामध्ये तेज निर्माण झालं पाहिजे. कार्यकर्ता हा रस्त्यावर आंदोलनामध्ये दिसला पाहिजे. त्यासाठी एक इव्हेंट आहे. इव्हेंट म्हणण्यापेक्षा शहराच्या हितासाठीच स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हजारो किलोमीटरच्या रस्ते ते तयार केले गेले. अनेक ठिकाणी रस्ते झाले. रस्ते तयार झाल्यानंतर त्या मक्तेदाराला 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष अशी त्याची जबाबदारी देण्यात आली की बाबा हे मेंटेनन्स
मेंटेनन्स
मेंटेनन्स केलं पाहिजे.
करायचं तुमचं काम आहे.
बरोबर.
पण आज परिस्थिती अशी आहे की महानगरपालिका परस्पर त्याच रस्त्यावर रस्ता तयार करायचं घाट घालती आहे. हे योग्य नाही आहे. जर का स्मार्ट सिटीमधून हे काम झालेलं असेल तर त्याला त्या मक्तेदाराची ती जबाबदारी आहे की त्याला मेंटेनन्स करणं.
Good, very good.
या अशा विषयावर तुम्ही निवेदन वगैरे देऊन जरा कार्यकर्त्यांमध्ये
आम्ही आता रिसेंटली महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, मोठं का आम्ही दिलं आहे, आम्ही पाण्याचं पण दिलं होतं.
ते पण 2 एक पाटील
हां, आणि आता तुमचा हा जो विषय आम्ही व्हेरी सिरियसली घेतो. आम्ही आता 2 दिवसामध्ये आमचे हे कार्यक्रम संपल्यानंतर इमिडिएटली आम्ही यांना भेटतो, आयुक्तांना भेटतो, नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, आम्ही घोषणा बसू.
बरोबर.
तर हे काम आमचं झालं नाही तर आम्ही आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू. ॲटलिस्ट एक दिवस उपोषण आम्ही निश्चित करू महापालिकेसमोर.
त्यांच्याकडून जरा पर्सनल माहिती.